नमस्कार मित्रांनो, महाभारतातील महान महिला योद्धांबद्दल बोलायचं झालं तर सर्वात पहिलं नाव येतं द्रौपदी. कौरवांनी द्रौपदीचा अपमान केल्यानंतर महाभारत युद्ध सुरू झालं. आजही महाभारत जाणून घेणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. आज आपण जाणून घेऊ महाभारतातील शक्तिशाली महिलांबद्दल. महाभारतातील प्रत्येक पात्राची स्वतःची वेगळी कथा आहे. महाभारतातील प्रत्येकाचं जीवन अनेक रहस्यमय आहे. आजही महाभारत समजून घेणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. महाभारतातील अनेकांचे पूर्वजन्माशी संबंध असल्यामुळे त्यांना पुढील आयुष्यात संघर्षाचा सामना करावा लागला. एवढेच नाही तर महाभारतातील काही पात्रांचे आयुष्यही शापित होते, ज्यामुळे त्यांना पृथ्वीवर जन्म घेऊन महाभारताच्या युद्धात महत्त्वाची भूमिका बजवावी लागली होती. मित्रांनो, महाभारतातील महिलांकडे देखील देवी शक्ती होती, ज्यामुळे त्यांच्या पुढे योद्धे देखील काही करू शकत नाहीत. अखेर त्यांना माघार घ्यावी लागली होती. आज या व्हिडिओमध्ये महाभारतातील अशा शक्तिशाली महिलाबद्दल सांगणार आहोत ज्यांचा शब्द बडे बडे योद्धे टाळू शकले नाहीत. श्रीकृष्णालाही मानावी लागली होती हार. पहिला क्रमांक लागतो गांधारी. गांधारी धृतराष्ट्र यांच्या पत्नी होत्या. धृतराष्ट्र जन्मापासून आंधळे होते. या कारणास्तव त्यांनी पत्नी गांधारी यांनी देखील डोळ्यावर पट्टी बांधली होती. परंतु गांधारी यांनी धृतराष्ट्र यांनी पत्नी म्हणून राज्याचा ताबा घेतला होता. परंतु गांधारी यांनी धृतराष्ट्राची पत्नी म्हणून राज्याचा ताबा घेतला होता. गांधारी यांचे म्हणणेही कोणी टाळले नाही. महाभारताच्या युद्धात गांधारी यांनी दुर्योधनाला त्यांच्याकडे नग्न अवस्थेत येण्यास सांगितले होते, कारण त्यांना दुर्योधन यांचे प्राण वाचवण्यासाठी त्याचे शरीर वज्रासारखे बनवायचे होते. राज्यसभेत द्रौपदी यांचा अपमान झाल्यामुळे महाभारत युद्ध झालं. द्रौपदी 5 पांडवांच्या पत्नी होत्या. पाचही पांडव द्रौपदीवर प्रेम आणि त्यांचा आदर करायचे. अर्जुन, भीम, युधिष्ठिर यांनी द्रौपदीच्या शब्दाकडे काहीसे दुर्लक्ष केले होते. युद्ध सुरू असताना द्रौपदी यांना दिलेले वचन पूर्ण करत भीम यांनी दुशासनाचा वध केला होता आणि त्याच्या रक्ताने द्रौपदीचे केस धुतले होते. राणी सत्यवती यांचे व्यक्तिमत्वही खूप प्रभावित होते. राणी सत्यवती यांचा शब्दही कोणी टाळला नाही. सत्यवती यांच्या सांगण्यावरूनच महर्षी व्यासांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केला. त्यानंतर पांडू, धृतराष्ट्र आणि विदुर यांचा जन्म झाला. भीष्म पितामहांनी देखील राणी सत्यवती यांचे म्हणणे कधीच टाळले नाही. राणी सत्यवती भीष्म यांची सावत्र आई होती. भीष्म पितामह यांनी देखील राणी सत्यवती यांची प्रत्येक गोष्ट ऐकली.
कुंती. कुंती पाच पांडवांच्या आई होत्या. पाचही पांडव कधीही आईचा शब्द खाली पडू देत नव्हते. अर्जुन यांनी स्वयंवर जिंकून द्रौपदी यांच्यासोबत लग्न केलं. घरी आल्यानंतर कुंती यांनी जी गोष्ट आणली आहे ती या पाच पांडवांमध्ये वाटून घ्या असे आदेश दिले. अखेर पाचही पांडवांनी द्रौपदी यांच्यासोबत लग्न केलं आणि आईचा शब्द पूर्ण केला. सुभद्रा. सुभद्रा ही श्रीकृष्ण यांची बहीण होत्या. सुभद्रा यांचं प्रेम अर्जुना होतं, पण अर्जुन यांचा विवाह द्रौपदी यांच्यासोबत झाल्यामुळे त्यांनी सुभद्रा यांच्यासोबत विवाह करण्यास नकार दिला. अशातच सुभद्रा यांनी अर्जुन यांच्यासोबत लग्न करण्याची इच्छा सोडली नाही. त्यांनी भाऊ श्रीकृष्ण यांच्याकडे हट्ट केला. त्यामुळे बहिणीचा हट्ट श्रीकृष्ण यांना मानावा लागला. अखेर सुभद्रा आणि अर्जुन यांचा विवाह झाला. अभिमन्यू हे सुभद्रा आणि अर्जुन यांचे पुत्र होते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.